नमस्कार शिक्षक मित्र हो, APAAR ID तयार करत असताना आपल्याला मोबाईल नंबर बाबत जो काही प्रॉब्लेम येतो की आपण मोबाईल नंबरची मॅक्सिमम अकाउंट लिमिट आहे ते क्रॉस केलं आहे असा मेसेज आपल्याला येतो. तर अशावेळी काय करायला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. मोबाईल नंबर जो आहे आपण विद्यार्थ्यांच्या जनरल प्रोफाईलमध्ये नंबर टाकत आहोत, तर तो प्रॉब्लेम आपल्याला काय येतो आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरता एक आपण बघूया एक उदाहरण म्हणून आपण आता अपार मॉड्यूलमध्ये जाऊया. UDISला आपण विद्यार्थी पोर्टलचं लॉग इन केलेलं आहे. या ठिकाणी एका विद्यार्थ्याची माहिती आपण भरून बघूया. APAAR IDच्या पुढे जनरेट नावाचं बटन आहे, त्याला आपण क्लिक केलेलं आहे आणि जो कन्सेंट फॉर्म येतो, जो संमतीपत्र आपण पालकांचं घेतो, त्या ठिकाणी आता आपण ज्यांचं आधार कार्डची माहिती घेतलेली आहे त्यांची आपण माहिती या ठिकाणी भरतो. त्याचप्रमाणे जो पुरावा दिला आहे तो पुरावा आणि त्याचा नंबर आपण त्या ठिकाणी त्या कन्सेंट फॉर्ममध्ये संमतीपत्रामध्ये टाकतो आहे. त्याचप्रमाणे जे ठिकाण आहे आणि तारीख, तारीख ही एक महिन्याच्या अगोदरची नसावी, शक्यतो 1-2 दिवसापूर्वीची तारीख टाकून आता आपण या ठिकाणी सबमिट करूया. सगळी माहिती बरोबर आहे खात्री करून सबमिटला आपण क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी आता कन्फर्म करायचं आहे आणि कन्फर्म म्हटल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय की जो maximum account limit for this mobile number असा एरर आपल्याला दाखवत आहे. तर हे का होतं आहे, तर आपण विद्यार्थी माहिती भरताना शिक्षकांचे अकाउंट नंबर, मोबाईल नंबर टाकले होते, तर त्या ठिकाणी आता आपल्याला विद्यार्थ्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जनरल प्रोफाईलला आपण त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपण 4.1.10मध्ये जो मोबाईल नंबरचा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा मोबाईल नंबर पालकांचा आपण टाकू शकतो. त्या ठिकाणी आपण तो मोबाईल नंबर आता अपडेट करायचा आहे. एक मोबाईल नंबर दोन विद्यार्थ्यांना चालू शकतो, म्हणजे समजा बहीण भाऊ किंवा एकत्रच एका शाळेमध्ये किंवा इतर शाळांमध्ये शिकत असतील तर तो नंबर दोघांना या ठिकाणी चालू शकतो. तर या ठिकाणी आपण सेव्ह नंबर अपडेट केल्यानंतर परत एकदा अपार मॉड्यूलमध्ये जाऊन आपण परत एकदा APAAR ID generate होतो आहे का ते आता आपण पाहूया. यासाठी जनरेट या बटनाला क्लिक करू आणि जसं मगाशी माहिती भरल्याप्रमाणे आता परत एकदा जे पालकांचं नाव असेल आणि जी काही आधार नंबरची माहिती असेल ती आता आपण या ठिकाणी भरूया आणि भरल्यानंतर पुन्हा एकदा आपण माहिती सेव्ह करून APAAR ID generate होतो आहे का ते पाहूया. या ठिकाणी प्लेस जे काय असेल ते आपल्या शाळेचं जे ठिकाण असेल, गावाचं नाव ते आपण टाकायचं आहे. तारीख टाकायची आहे, तारीख ही एक महिन्यापूर्वीची नसावी आणि सबमिट आणि या ठिकाणी आता कन्फर्म करूया.
तर आपण पाहतोय की आता APAAR ID generated successfully असं आलेलं आहे, म्हणजे ह्या विद्यार्थ्याचा APAAR ID generate झालेला आहे. म्हणजे मोबाईल नंबरचा जर इश्यू येत असेल तर मोबाईल नंबर अपडेट करा. शक्यतो एका विद्यार्थ्याला एक नंबर राहील किंवा जास्तीत जास्त दोन विद्यार्थ्यांना एक नंबर राहील असं आपण बघायचं आहे. पालकांचा मोबाईल नंबर अपडेट केल्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. धन्यवाद.